अनुराधाच्या आईचं पत्र. चिरंजीव अनुराधास अनेक आशीर्वाद. अनु, तुझं पत्र पोचलं. बरेच दिवस तुला एक गोष्ट सांगायची राहून गेली आहे, ती म्हणजे तू पत्र लिहितेस ना, त्यावर श्री नसतं. असं ओकं ओकं पत्र बरं वाटत नाही बाळा. आपल्या पद्धती, आपल्या चांगल्या सवयी सवयी श्रद्धा आपण सोडू नयेत असं मला वाटतं. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण श्रीच्या स्थापनेनं करतो, हे आपल्याकडे होत असलेल्या कुळधर्माच्या वेळी तुझ्या लक्षात आलं असेलच. पत्राच्या सुरुवातीला वर माथ्यावर कागदाच्या मध्यभागी श्री लिहित जा नेहमी. पत्र उघडताच त्या एका अक्षरावरून तुझी खुशाली कळते आणि मनाला कोण धीर मिळतो. अनु, हे पत्र तर फारच निराश होऊन लिहिलंयस तू. स्वतःचे मार्क बघून निराश वाटणं साहजिक आहे, उदास होणं स्वाभाविक आहे. पण अनु, ही निराशासुद्धा प्रगतिकारक ठरली तर वाईटातूनही चांगलंच बाहेर पडेल असं मी म्हणेन. अपयशानं निराश होणं, स्वतःला स्वतःचा राग येणं, कष्टी होणं अगदी स्वाभाविक आहे. पण तीच निराशा निश्चयानं बदलली तर, तोच राग स्वाभिमानात बदलला तर, तीच चीड कष्टात बदलली तर, अनु, याचा विचार कर. आणि हे बघ, आयुष्याची आता कुठे सुरुवात होत आहे. अपयशानं निष्क्रिय होणं केव्हाही अयोग्यच. अनु, जास्त निश्चयानं, कणखरपणानं, जिद्दीनं अभ्यासाला लाग. आता नवमाही परीक्षेत चांगले मार्क मिळवलेस तर समजेन की तू अपयशानं खचून गेली नाहीस, तर उलट त्यामुळे तुझ्या कर्तृत्वाला आव्हानच मिळालं. आणि वेड्या, सहलीला जायचं नाही असं का म्हणतेस? प्रवासाची तर तुला खूप आवड. लहानपणी तुझे वडील बाहेरगावला जायला निघाले की त्यांच्याबरोबर जायला निघायचीस. वडिलांची तर फार लाडकी होतीस तू. तुझ्यामुळे त्यांना किती त्रास होई, पण तरीही ते तुला प्रत्येक वेळी बरोबर नेत असत. अनु, सहलीला जाच तू. तुझ्या मनाला आलेली मरगळ जाईल. बेंगलोरला, म्हैसूरला खूप पाहण्यासारखं आहे म्हणतात. सुंदर, भव्य, आगळं असं काही पाहिलं की माणसाच्या मनात साहजिकच चांगले विचार येतात, उत्तम असे विचार येतात. चांगलं शिल्प, मनोवेधक निसर्ग पाहून काहीतरी अपूर्व पाहिल्याचा आनंद मिळतो. सौंदर्याचा साक्षात्कार म्हणजे देवी अंशाचा साक्षात्कारच वाटतो अनु.
वृंदावन बाग तर थुईथुई नाचणाऱ्या कारंजाची मेजवानीच. अणू, सहलीला जाशील तर जाणत्या मनानं उघड्या डोळ्यांनी जा. यात काय आहे, त्यात काय आहे, ही प्रवृत्ती हल्ली तुम्हा मुलांमुलींमध्ये दिसते. ती शिष्टपणाची तर आहेच, पण लहान वयात असणाऱ्या सहज सुंदर अशा उत्सुकतेला मारक आहे. या वयात प्रत्येक गोष्टीत नाविन्य वाटणं हेच स्वभावधर्माला धरून आहे. सहलीला जाशील तर येताना बरोबर कितीतरी अनुभव घेऊन येता येईल तुला. तिथली माणसं, त्यांची वागण्याची पद्धत, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी, तिथल्या चालीरीती मनात आणशील तर थोड्या वेळात खूप टिपता येईल तुला. वर्गातल्या मुलींबरोबर काही दिवस एकत्र सतत घालवता येतील. एकमेकींचे स्वभाव कळतील. जरूर जा आणि आल्यावर मला लिही काय काय पाहिलंस ते. आणि हे बघ अणू, जाताना आपले कपडे, आपलं सामान याची यादी करून घे हं. काही विसरू नकोस, हरवू नकोस. बरोबर थोडीफार औषधं ठेव, मी तुला ती दिली आहेतच. बाईंच्या आज्ञेबाहेर जाऊन इकडे तिकडे जाण्याची टूम साहजिकच तुम्हा मुलींमध्ये निघेल, पण तसं करू नकोस. माणसानं शिस्त कधीच मोडू नये. येताना काही बाई विकत आणू नकोस. हल्ली सगळ्याच गोष्टी महाग झाल्या आहेत. आणि मुख्य म्हणजे आपली परिस्थिती चैनीच्या गोष्टी साठवण्याची नाही. तू आपल्या डोळ्यांनी सर्व पाहून ये. मी, तुझी भावंड, तुझ्या डोळ्यांनी आम्ही ते सर्व पाहू. स्वेटर विणताच मला वाटलं होतं की तुझ्या आवडीला उतरेल की नाही, पण नवीन स्वेटर घेणं परवडणार नव्हतं. तुला स्वेटर तर हवा होताच, मी विणला. मुली त्याबद्दलही तुझी चेष्टा करतात. हे वाचून हल्लीच्या मुलींची प्रवृत्ती दिसून आली. पण हे चांगलं नाही. तू त्यातून बाहेर पडलीस हे उत्तम. आईच्या मायेची लाज राखलीस अनुबाळ. तुझ्यासारख्या शहाण्या मुलीचा कोणाही आईला अभिमानच वाटेल. तुझ्या वर्गातल्या मुलीचं लग्न आहे म्हणतेस. तिच्याबद्दल अनुकंपा वाटणं अगदी साहजिक आहे. अनुराजा, कायद्यानं बालविवाहाला बंदी घातली तरी अशी लग्न खेड्यापाड्यातून सर्रास होत आहेत. त्यातच एका अजाण मुलीचा बळी पडणार आहे. माझ्या मनात सुद्धा गहिवर दाटून आला. पण सध्या तू काय मी काय या बाबतीत काही करू शकत नाही. तरीही सामाजिक अन्यायाची चीड येणं, दुसऱ्या व्यक्तीच्या दुःखामुळं आपल्या डोळ्यात अश्रू उभं राहणं हे सुसंस्कृत मनाचं लक्षण आहे.
तू गेल्यापासून घर खायला उठलंय. दोन्ही मुलं कावरीबावरी झाली आहेत. तुम्हा बहीण भावंडांचं प्रेम पाहून मनाला फार आधार मिळतो, दिलासा मिळतो. हल्ली हे प्रेमसुद्धा दुर्मिळ झालं आहे. अनु, प्रकृतीला जप, निराशातून निराशेतून वर ये. माझी काळजी करू नकोस. पत्र पुरे करते. तुझी आई.